विचार हिचा आधी चालली घटिका, चालली घटिका, चालली घटिका.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये यशयाच्या पुस्तकातील त्रेपन्नाव्या अध्यायातील अकराव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, त्याच्या जीवाच्या वेदना सरल्यावर तो त्यांचे फल पाहून समाधान पावेल. तो माझा धर्मशील सेवक आपल्या ज्ञानाने बहुतांश निर्दोष ठरविल. त्यांच्या अधर्माचा भार तो आपल्यावर घेईल. ख्रिस्त जो नीतिमान सेवक आहे तो आपल्या ज्ञानाने बहुतांश निर्दोष ठरवेल. याचे दोन संदर्भ घेता येतील. पहिला संदर्भ, प्रभू येशू ख्रिस्त त्याच्या ठाई असलेल्या अद्भुत ज्ञानाने बहुतांश निर्दोष ठरवेल. त्याच्याविषयी बायबल सांगते, तो बाळक वाढत वाढत बलवान होत गेला व ज्ञानाने पूर्ण होत गेला. बालपणी आपल्या मातापित्यांसह यरुशलेमास आला असता तो मंदिरात गुरुजनांशी जे काही बोलला ते ऐकून सर्व थक्क झाले. सैतानाने एकाच दिवशी त्याची तीनदा परीक्षा पाहिली. तीनही वेळी त्याने शास्त्रात लिहिलेले संदर्भ देत त्याला गप्प व पराभूत केले. व्यभिचारी स्त्रीला दगडमार करावयास ज्यांचे हात शिवशिवत होते त्यांना त्याने केवळ एका वाक्यात निरुत्तर केले. तो म्हणाला, तुमच्यापैकी जो कोणी निष्पाप असेल त्याने प्रथम तिच्यावर दगड टाकावा. तो जाणून होता की मनुष्य जातीत कोणीही पापविरहित नाही. आपल्या ज्ञानाने त्याने तिचा बचाव केला. खरे तर यशयानेच त्याच्याविषयी भविष्य करून ठेवले होते. परमेश्वराचा आत्मा, सुज्ञानाचा व समंजसपणाचा आत्मा, सुसंकल्पाचा व सामर्थ्याचा आत्मा, परमेश्वराच्या ज्ञानाचा व भयाचा आत्मा त्याचवर राहील. प्रभू येशू ख्रिस्ताला पापी जनांचा मित्र म्हणणाऱ्यांस तो म्हणाला, ज्ञान आपल्या कृत्यांच्या योग्य न्यायी ठरते. त्याच्या वधस्तंभावरील मरण व पुनरुत्थानाने तो खरोखर न्यायी ठरला. त्याच्या त्या मरणाने व पुनरुत्थित होण्याने त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या अनेकांना तो सार्वकालिक मरणापासून सोडवून जीवन देतो. पौल म्हणतो, आम्ही तर वधस्तंभावर खिळलेला ख्रिस्त गाजवतो. हा यहुद्यांस अडखळण व हेल्लेन्यांस मूर्खपणा असा आहे खरा, परंतु पाचारण झालेले यहुद्यांस व हेल्लेनी अशा दोघांसही देवाचे सामर्थ्य व देवाचे ज्ञान आहे. ज्यांनी त्याला व त्याच्या वधस्तंभाला स्वीकारले ते तारण पावले व शहाणे ठरले. आजही तो आपल्या ज्ञानाने आपल्यासाठी मध्यस्थी करून आपणास निर्दोष ठरविण्यास समर्थ आहे. तुम्ही त्याला कसा प्रतिसाद देणार?